उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि मस्त मुलांनाही उन्हाळ्याच्या सुट्ट्या पडलेल्या असल्याने फरमाईश तर एक एक होणारच आहे. कडक तापलेल्या उन्हात आणि भिजलेल्या घामात थंडगार कोल्ड कॉफीची रेसिपी तर बनलीच पाहिजे. नमस्ते फ्रेंड्स, मी जया, जयास फूडी फॅमिलीमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत करते. तर आज आपण मस्त फ्रॉदीनेस अशी कोल्ड कॉफीची रेसिपी बनवतोय. हॉटेलमध्ये ज्या पद्धतीने ही कोल्ड कॉफी बनवली जाते अगदी सेम त्याच पद्धतीने आज आपण बनवणार आहोत. चला तर मग फ्रेंड्स, पटकन वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात आधी इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चार चमचे साखर घालायची आहे आणि चार चमचे coffee घालायची आहे. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे केलं तरीसुद्धा चालणार आहे. साखर आणि coffee बारीक केल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला साखरेचे क्रिस्टल यामध्ये राहिले पाहिजेत. अगदी याच पद्धतीने coffee आणि साखरचं मिश्रण मिक्सरमध्ये बनवून घ्यायचं आहे. तुम्ही जर का छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बनवलं तरीसुद्धा चालणार आहे. आता या साखर आणि कॉफीमध्ये आपण चार ते पाच क्यूब्स आईसचे घालून घेऊया आणि हे मिक्सरमध्ये पुन्हा असं फिरवून घ्यायचं आहे. त्याचा फ्रॉदीनेस वाढेल इथपर्यंत आपल्याला हे मिक्सरमध्ये दहा ते पंधरा मिनटं फिरवून घ्यायचं आहे. अगदी याच पद्धतीने छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये अतिशय पटकन याची फ्रॉदीनेस जो आहे ना तो पटकन वाढायला मदत होते, त्यामुळे शक्यतो छोटं मिक्सरचं भांडं वापरलं तरीसुद्धा चालेल. आता अशा पद्धतीचे इथे मी ग्लास घेतले आहे. चॉकलेट सिरपने ग्लास अशा पद्धतीने डेकोरेट करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने ग्लास डेकोरेट करून झाल्यानंतर त्यामध्ये आवडीप्रमाणे coffee घालायची आहे. आपण जी मिक्सरमध्ये coffee बनवलेली तर ती सुरुवातीला इथे मी दोन चमचे घालून घेत आहे आणि त्यानंतर मात्र यामध्ये एकदम थंडगार चिल्ड असं दूध आपल्याला या ग्लासमध्ये असं घालून घ्यायचं आहे. असं इथे थंड दूध वापरल्यामुळे आपण जे कॉफीचं मिश्रण बनवलेलं मिक्सरमध्ये आणि त्याचा जो फ्रॉदीनेस आहे तर तो टिकून राहण्यास मदत होते आणि अगदी सेम हॉटेलमध्ये मिळते त्याच पद्धतीची इथे coffee बनवून तयार होते. आता वरून तुमच्या आवडीप्रमाणे जर का तुम्हाला coffee जर का डार्क coffee आवडत असेल तर तुम्ही वरून आणखी मिश्रण ॲड केलं तरीसुद्धा चालेल. तर इथे मी पुन्हा एक एक चमचा याच्यावरती असं ॲड करून घेते आणि चॉकलेट सिरपने डेकोरेट करून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे यावरती डिझाईन काढली तरीसुद्धा चालेल आणि चॉकलेटने किंवा coffee पावडरने याला गार्निशिंग करून घ्यायचं आहे, डेकोरेशन करून घ्यायचं आहे. अगदी परफेक्ट आणि मस्त अशी थंडगार coffee इथे बनवून तयार झालेली आहे. तुम्हीसुद्धा या उन्हाळ्यामध्ये अशी कोल्ड कॉफीची रेसिपी ट्राय नक्की करा. अशाच सोप्या आणि कमी साहित्यांमधल्या रेसिपी जर का तुम्हाला पाहायच्या असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला मात्र विसरू नका. चला तर मग फ्रेंड्स, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूयाच तुमच्या आवडीच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत always keep smiling and keep cooking. Bye bye friends.